चक्क धाब्यावर आढळला ईव्हीएम मशीन, राष्ट्रवादीच्या उमेश पाटलांचा गंभीर आरोप. सोलापूरच्या मोहोळमध्ये ईव्हीएम मशीन चक्क धाब्यावर आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. काही लोक या ईव्हीएम मशीन घेऊन जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार उमेश पाटील यांनी केलाय. दरम्यान हा प्रकार उघडकीस आल्यानंतर प्रशासकीय यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. मोहोळ शहरानजीक असलेल्या हॉटेल स्वराज्य इथं या ईव्हीएम मशीन्स घेऊन जाताना पकडल्याचा दावा करण्यात येतोय. दरम्यान यावेळी दोन सीलबंद ईव्हीएम मशीन देखील आढळून आल्याची माहिती आहे. प्रकरणाचा सखोल चौकशी करण्याची मागणी, मतदानाच्या प्रक्रियेत पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह. मोहोळ मतदारसंघात जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना मध्यरात्रीच्या सुमारास एक वेगळाच प्रकार घडलाय. मोहोळ शहराजवळील एका हॉटेल आणि बारच्या परिसरात ईव्हीएम मशीन आढळून आल्यानं लोकशाहीच्या या उत्सवात खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार उमेश पाटील यांनी हा प्रकार उघडकीस आणला असून त्यांनी या संबंधित व्यक्तींना जाब विचारलाय. घटनेची माहिती मिळताच निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सीमा होळकर आणि पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे हे देखील घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान याबाबत प्रशासनाला विचारले असता या मशीन्स राखीव स्वरूपातील होत्या असं स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. मात्र उमेश पाटील यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली असून मतदानाच्या प्रक्रियेत पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. दरम्यान मोहोळचे तहसीलदार आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांच्या माहितीनुसार लोकांनी अडवलेल्या मशीन या राखीव मशीन आहेत, त्यांचा वापर मतदानासाठी झालेला नाहीये. अद्यापही या मशीन सीलबंद स्वरूपातच आहेत. मतदान झालेल्या सर्व मशीन रात्री 10:30 पर्यंत स्ट्रॉंग रूममध्ये जमा करून स्ट्रॉंग रूम सील करण्यात आली आहे, अशी माहिती मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक यांनी दिली आहे.
बँकेचा नोटा छापायचा साचा पळवल्यासारखा हे पेट्या म्हणजे या पद्धतीनं जर हे आणि माझ्या जिल्हा परिषद गटाच्याच आहेत, कुरुल जिल्हा परिषद गटाच्या. आणि हा त्या गाडीचा ड्रायव्हर कुठे? त्याची गाडी लावली ती. आणि हा इथं हा अधिकारी त्याच्या ताब्यात होत्या.
नाही नाही दुसरा गाडी ड्रायव्हर दुसरा
ती राखीवचे
दुसरा पळून गेला.
अरे काय काय असं ना, पेट्या म्हणजे थोडं समजता का?
चूक झाली
पेट्या म्हणजे काय?
सर, कुठे गेला मग सर? ड्रायव्हर अजून एक नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.